तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये अपार I D कसे काढायचं तीन ते सहा वर्ष बालकांचं, तुमच्या ऑफिसकडून तुमच्या कार्यालयाकडून अपार I D काढून घ्या असं स सूचना तुम्हाला मिळत असेल आणि काही ठिकाणी चालू पण आहे अपार I D काढणं, तर तुम्हालाही तुम्हाला सूचना भेटली असेल. तर आपण अपार I D काढण्यासंदर्भात माहिती पाहत आहोत. तुम्हाला सर्वात प्रथम पोषण ट्रॅकर ॲप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थी मॉड्यूल तुम्ही इथे पाहू शकता. हा जो लाभार्थी मॉड्यूल आहे इथे इथे तरी क्लिक करून घेऊ किंवा इथेही करू शकता तुम्ही, ते क्लिक करून पाहूया. मग तुम्हाला असे इंटरफेस ओपन होईल आणि तीन ते सहा वर्षाचाच अपार I D काढायचा आहे, त्यामुळे तुम्ही इथे या ठिकाणी जो आहे ना कॉलम त्याला क्लिक करून घ्या. ज्यावेळी तीन ते सहा वर्षाच्या लाभार्थ्यांच्या मॉड्यूलला क्लिक करता त्यावेळेस असे इंटरफेस ओपन होईल आणि त्यामध्ये आपल्याला कुठल्या बालकांचा अपार I D काढायचा आहे त्या बालकांच्या नावाच्या पुढं इथे नाव आहे बालकाचं आणि तिथे इथून पुढे तीन डॉट आहे, त्या तीन डॉटला क्लिक करायचं आहे आपल्याला. आणि तीन डॉटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. ते एक नंबरला दिसेल तुम्हाला वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा, वाढीचा देखरेख दोन नंबरला, परत लसीकरण तपशील जोडा, परत ए बी एच ए तयार करा, पुनर्प्राप्त करा, अपार I D तयार करा, पुनर्प्राप्त करा, हे काढायचं आपल्याला. खाली दिलेला आहे तात्पुरते स्थलांतर व T H R H C M पर्याय वाढीचा आलेख अशा प्रकारे दिलेला असेल आणि त्यात आपल्याला अपार I D काढून अपार I D काढून घ्यायचा असल्यामुळं आपल्याला अपार आय डीला या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. मग आपण अपार त्या ठिकाणी अपार आय डीला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. आपल्याला पूर्ण नाव वाचून घ्यायचं आहे. तुम्ही इथे माहिती पण दिलेला आहे, तोही वाचू शकता. एक राष्ट्र एक विद्यार्थी I D कार्यक्रमाअंतर्गत मुलांसाठी अपार I D तयार करता येतो. तर मुलांसाठी अपार I D तयार करा, पुन्हा प्राप्त केला जात आहे. तर इथे या ठिकाणी बालकाचं पूर्ण नाव आहे, तर आधार क्रमांक आहे या ठिकाणी, जन्मतारीख आहे आणि बाळाचं लिंग आहे इथे आणि परत इथे मोबाईल नंबर आहे. तर सर्व आपण वाचून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे जो कॉलम आहे, हे जो बॉक्स आहे, हा जो बॉक्स आहे ना या ठिकाणी क्लिक करून घ्यायचा आहे. मग असं स्क्रोल करायचं आहे. मग इथे तुम्हाला या ठिकाणी मुलाशी असलेले नाते नाते निवडा म्हणून सांगेल आणि ते पालकांचे नाव, पालक व पालकांचे नाव असं आहे आणि इथे हा कॉलम दिलेला आहे. परत इथं आधार नंबर टाकायचा आपल्याला. मग ते आपण अगोदर मुलाशी असलेले नाते निवडून घ्यायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला तीन ऑप्शन दिलेलं असेल. इथे एक नंबरला आई आहे, दोन नंबरला वडील, तीन नंबरला पालक. पालक म्हणजे आजी आजोबा कोणी येऊ शकतं त्यात. तर इथे आपल्याला कोणाच्या आधार कार्डानुवरून आपल्याला बालकाचं अपार I D काढायचा आहे त्यांना आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला आई या नंबर आईला क्लिक करून घेऊया.
तर हे पाहू शकता, इथे आईला क्लिक केल्यानंतर लगेच आईचं नाव पण आलेलं आहे. आपल्याला आईचं नाव टाईप करत बसायची गरज नाही. आईला सिलेक्ट केलं की आईचं नाव ऑटोमॅटिक येते. वडिलांना सिलेक्ट केलं की वडिलांचं नाव येते. जर पालकांना सिलेक्ट केलं की पालकांचं नाव टाकावं लागते. तर अशा प्रकारे आपण आईचं नाव सिलेक्ट केलं आहे तर लगेच आईचं नाव ऑटोमॅटिक आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आईला सिलेक्ट केल्यामुळे आईचंच आधार कार्ड इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ज्यावेळी आईचं आपण आधार कार्ड या ठिकाणी टाकून घेतो मग इथे सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाहिल्याप्रमाणे आधार कार्ड ज्यावेळेस आपण टाकून घेतलेलं आहे तर इथे सबमिट बटन ओपन झालेलं आहे. तर सबमिट बटनावरती क्लिक करूया. अशा प्रकारे सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर अपार I D काढण्यात आलेला आहे असं तुम्हाला मेसेज येईल. इथे क्लिक केल्यानंतर मग ते तुम्हाला त्या बालकाचा अपार I D पूर्ण झालेला असेल. तो अपार I D त्या बालकांच्यासाठी पुढील शिक्षणासाठी आई वडिलांना त्या पालकांना लागतो, त्यामुळे तो जपून ठेवायचा आहे, कुठेतरी लिहून रजिस्टरला लिहून ठेवायचा आहे. पालकांना जर लागत असेल तर त्यांना तोही नंबर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अपार I D कसं काढायचं या संदर्भात नवीन माहिती पाहिलेली आहोत. तर असेच आणखीन बरेच माहिती, बरेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती असलेले या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तर चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.